नमस्कार मित्रांनो, तर आपण आता त्यांची सुनील वाघमारे सरांची मुलगी, तिला काय त्रास होत होता आणि तिला किती फरक पडलेला आहे ते आपण तिच्याच तोंडून ऐकूयात. हां, काय त्रास होत होता तुला?
मला माझ्या कानातून पाणी येत होतं आणि ते कानातून पाणी दोन्ही येत होतं. आता दोन्ही पण येत नाही, एकाच कानातनं पाणी येतं आणि पहिल्यापेक्षा तर कितीकच फरक पडला.
हां, आणि हे पाणी कधीपासून येत होतं काय?
म्हणजे त्याला झाले असेल भरपूर 7-8 वर्ष.
म्हणजे कंटिन्यू, म्हणजे असं कंटिन्यू यायचं की काही म्हणजे काही दिवस बंद व्हायचं, चालू व्हायचं, असं होत होतं का?
नाही.
कंटिन्यू येत होतं. कंटिन्यू म्हणजे जवळजवळ 7 ते 8 वर्षापासून कंटिन्यू कानामधून पाणी येत होतं, तर आता ते पूर्णपणे बंद झालेलं आहे.
हो.
पण हे किती दिवसामध्ये झालं?
15 दिवस.
15 दिवसामध्ये. म्हणजे हे 15 दिवसापूर्वी घ्यायला सुरू झाल्यापासून एक 15 दिवसामध्येच हा फरक पडलेला आहे.
हो.
आणखी काय त्रास होत होता?
पाठीत दुखत होतं.
पाठ दुखत होते. आता दुखते का?
नाही.
नाही. आणि परत जेवणाला वगैरे काय?
जेवणात वाढ झाली, पहिले जेवत सुद्धा नव्हतं.
जेवण पण जात नव्हतं, आता जेवणामध्ये पण वाढ झालेली आहे. मग आता मला सांग, तुला काय वाटतं की हे लोकांनी घ्यायला पाहिजे की नाही पाहिजे आणि ह्याच्यामुळं किती फरक पडतो किती नाही? आता लोकांपर्यंत तर पोहोचलेलं आहे, हं? पण मग आता तुला काय वाटतं की हे बाकीच्यांनी पण घ्यावं की नाही घ्यावं?
सगळ्यांनी औषध घ्यायला पाहिजे, छान आहे आणि फरक खूप पडतो.
फरक पण खूप पडतो. पहा मित्रांनो, औषध पण छान आहे, फरक पण खूप पडतो आणि त्याचा रिझल्ट एक लगेच येत आहेत. तर हा आलेला आहे रिझल्ट ह्या दिदीला. तर आपणही कोणाला काही जो त्रास होत असेल त्यांनी प्रत्येकाने घ्यावा असं तिला वाटतं. धन्यवाद. Thank you.